नगर राष्ट्रीय महामार्ग एकशे सत्तर किलोमीटरचा आहे लांबीचा. याची किंमत जी आहे ती जवळपास आठशे सत्त्याण्णव कोटी रुपये याची किंमत आहे. आणि राष्ट्रीय महामार्गानं तीन विभागामध्ये तीन विविध कंपन्यांना हा रस्ता दिलेला आहे. रस्ता खरं म्हणलं तर तीन वर्षामध्ये कंप्लीट बंधनकारक असताना सुद्धा गेल्या पाच सहा वर्षापासून हा रस्ता रखडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्यावरचे दुभाजक असतील, नाल्या असतील किंवा पुलं असतील याची कामं अर्धवट आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहतो की मांजरसुंबा ते पिंपळा धायगुडा दरम्यान एच पी एम कंपनीद्वारे करण्यात आलेला हा रस्ता येळंब घाटपाशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भेगा पडलेल्या आहेत. काय ना तुमचं?
सुदर्शन कदम, येळंबघाट.
राहणार? काय त्रास आहे याच्यामुळं?
काय हे खड्डे जे पडलेत किंवा फकला हा रस्ता, ह्यामध्ये टायर अडकून मोटरसायकलचं अपघात होतात.
आणि ह्याच्या अगोदर पण झालेलं आहे की जसं की तुम्ही बघताय की पूर्ण हा रोड जो आहे तो क्रॅक गेलेला आहे आणि क्रॅक जो आहे तो एक टायरचा गॅप एवढा क्रॅक आहे याच्यामध्ये. यामुळे काय होतं की जे वाहन आहे जे फास्टमध्ये येणार आहे किंवा गाडीची स्लिप होण्याचं प्रमाण जास्त आहे. इव्हन टू व्हीलर तर आहेच आहेच, फोर व्हीलरचे पण जे अ, गाड्या आहेत, समजा इंडिका म्हणा किंवा ज्या अ, छोट्या टायरच्या गाड्या असतील त्यांनी सुद्धा होत म्हणजे याचा धोका आहे. म्हणजे एका गाडीमुळे बाकीच्या गाड्यांना सुद्धा त्याचा धोका निर्माण होऊ लागलेला आहे याच्यामध्ये.
मग ते राष्ट्रीय महामार्ग नीट करत नाहीत का?
अ, ते करत असते तर रस्ता चांगला झाला असता पहिल्यापासूनच. तरी पण आता याच्यामध्ये आम्ही पण अ, पाठपुरावा करण्यासाठी.